नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. तरी पुरोहित गुणे मी बोलिलो पुरे उणे, ते तुम्ही माऊलीपणे उपसा हिजोची. ज्ञानेश्वरीतील अध्याय अठरा, ओवी क्रमांक एक हजार सातशे सदुसष्ट. ज्ञानेश्वरीसारखा हा अलौकिक ग्रंथ तत्वज्ञानाच्या दृष्टीनं जितका सखोल आणि गहन तितकाच काव्यसौंदर्याच्या अंगानं मनाला भुरळ पाडणारा. जे श्रद्धावंत भाविक आहेत त्यांना या ग्रंथाच्या वाचनानं कृतार्थ वाटतं, तर साहित्याचे रसिक त्याच्या आस्वादानं तृप्त होतात. असा या ग्रंथाचा अलौकिक महिमा गेली सातशे वर्ष अबाधित राहिला आहे. ज्ञानदेवांनी स्वतःच सांगून ठेवलं आहे त्याप्रमाणे गीतेवर टीका लिहिणं हे कामच मुळात दुर्घट आहे. त्यात त्यांनी संकल्प केला की ही गीता मी मराठीतच सांगेन आणि या माझ्या मायभाषेत ब्रह्मविद्येचा सुकाळ करीन. त्याही पुढे जाऊन त्यांचं म्हणणं असं की मी केवळ तत्वज्ञान सांगून थांबणार नाही, तर अत्युच्च पातळीवरचा आध्यात्मिक अनुभव शब्दामध्ये अशा सामर्थ्यानं उभा करीन की परमार्थाच्या जिज्ञासूंना त्या अनुभवाच्या प्राप्तीचा मार्ग स्पष्ट दिसेल. आणि त्याच वेळी उदात्त पातळीवरच्या आध्यात्मिक अनुभवात तितकंच उदात्त असं सौंदर्य भरून राहिलेलं असतं, ते ज्यांना केवळ वाकचातुर्यानं संतोष होणार आहे त्यांच्या प्रचितीला आणून देईल. एकीकडे अध्यात्माच्या अलौकिक क्षेत्रातले अधिकार, तर दुसरीकडे लौकिकाच्या प्रदेशातले आस्वादक, अशा दोघांनाही एकाच वेळी असीम आनंद मिळवून देणं ही केवढी अद्भुत किमया आहे. ज्ञानेश्वरीत ती आहे. अशी ही ज्ञानेश्वरी हातावेगळी झाल्यावर ज्ञानदेवांसारख्या असामान्य विभूतीला वाटलेलं समाधान कोणत्या प्रकारचं असेल, त्याचं चित्रही ते उपसंहारात स्पष्ट करतात. इतकं सारं साधलं असूनही ज्ञानदेव त्यापासून केवळ अलिप्त आहेत. त्यांना अहंकाराचा कोणताही स्पर्श नाही. उलट त्यांची विनय भावना उचंबळून आलेली आहे. या ग्रंथाच्या निमित्तानं आपल्या हातून जे काही निर्माण झालं आहे ते सारं गुरूंच्या कृपेमुळे हा त्यांचा भाव आहेच, पण आपण केवळ या ज्ञानयज्ञाचं पौरोहित्य केलं आहे असं त्यांचं सांगणं आहे. त्याही पुढे जाऊन ते या ओवीत श्रोत्यांना प्रार्थना करतात.
पुरोहिताची भूमिका घेऊन मी भगवंतांचा विचार तुमच्या पुढे ठेवला आहे. त्यात काही उणं अधिक असेल. आपल्या बालकाचं वेडं वाकडं करणं, बोलणं आई गोड मानून घेते, तसंच तुम्ही हे माझं निरूपण त्यातल्या उण्या अधिकांसह स्वीकारावं. विनयभावही केवढ्या उंच कोटीचा असू शकतो त्याचं हे एक अतीव सुंदर उदाहरण आहे.